नमस्कार मित्रांनो, M P S C government job या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे सुगम मराठी व्याकरण व लेखन जे मो रा वाळिंबे लिखित पुस्तक आहे, या पुस्तकातील शेवटून जे स्वयं अध्ययन या विभागाचे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नाचे उत्तर आणि स्पष्टीकरणाची आपण ही जी सिरीज चालू केली आहे त्याचा आज दुसरा भाग आहे. या प्रकरणाचं नाव आहे व्याकरणाच्या अभ्यासाचे महत्त्व आणि त्यातील जे प्रश्न आणि त्याची जी माहिती आपण आता बघूया, त्याचं स्पष्टीकरण व्यवस्थित. तर मित्रांनो, या सिरीजनुसार पूर्ण सुगम मराठी लेखन आहे यातले पूर्ण आपण जे आहेत ते प्रकरणं घेऊ आणि त्या त्यानुसार याचे प्रश्न आता आपण घेणार आणि त्यांचे विश्लेषण घेणार आहेत. आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे की भाषेचे नियम म्हणजे भाषेचे नियम म्हणजेच भाषेची रिकामी जागा होय. आता याचं जे उत्तर आहे भाषेचे नियम म्हणजे काय, तर आपल्याला हा प्रश्न आलेला आहे. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते सर्व एक्झाममध्ये परीक्षेमध्ये आलेले प्रश्न असतात, कारण की याच प्रश्नावरून परीक्षेमध्ये सर्व प्रश्न हे येत असतात किंवा याच पुस्तकातून. बाकीचे जे पुस्तक आहेत ते याच्यानंतर निर्माण झालेले आहेत आणि मूळ पुस्तक जर म्हटलं मराठीचं तर हेच पुस्तक आहे. तर त्याचे भाषेचे नियम म्हणजेच काय, भाषेचे व्याकरण होय. आता भाषेचे जे नियम असतात ते नियमाच्या शास्त्रालाच काय व्याकरण म्हणतात. व्याकरण म्हणजे काय की भाषेचं स्पष्टीकरण करणारं शास्त्र म्हणजे काय व्याकरण. आणि व्याकरण हा जो शब्द आहे वी अधिक आ अधिक कृ म्हणजे करण, वी अधिक आ कृ म्हणजे करण म्हणजे काय स्पष्टीकरण, असा हा शब्द तयार झालेला आहे. या शब्दाचा अर्थ काय की शब्दशः स्पष्टीकरण आहे. आणि भाषेचे व्यवहार ज्या नियमांनी ठरवले जातात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे काय शास्त्र, असं कोण म्हटलं आहे तर असं श्रीपाद भागवत यांनी काय म्हटलेलं आहे. आता भाव व्याकरण म्हणजे काय, तर भाषेची जी देवाणघेवाण म्हणजे भाषेचा जो व्यवहार व्यवस्थित रीतीनं चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत, या नियमांनाच काय व्याकरण म्हणतात. मित्रांनो, मी जेवढे पण वाक्य बोलत आहे ना, हे सर्व वाक्य हे राज्यसेवा किंवा कुठल्याही प्रत्येक मुख्य परीक्षेत किंवा परीक्षेत हे वाक्य आलेले आहेत आणि त्या ठिकाणी असे विचारतात की व्याकरण म्हणजे काय, भाषे स्पष्टीकरण करणारे शास्त्र, व्याकरण म्हणजे काय, भाषेचे देवाणघेवाणसाठी ठरवण्यात आलेले नियम, नियम विधान एक बरोबर, विधान दोन बरोबर, असे हे प्रश्न हे विचारत असतात. त्यामुळे प्रत्येक वाक्य आपण हे जे व्यवस्थित वाचायचं आहे. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत आपण पाहायचा आहे. याचे आपल्याला दररोज एक अशा प पद्धतीने आपल्याला हे व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर आता पुढचा जो प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे की व्याकरणाच्या बाबतीत अयोग्य विधान ओळखा. येथे चार विधान आपल्याला दिलेले आहेत. त्यातलं पहिलं विधान आहे भाषेचे नियम म्हणजे व्याकरण, आणि दुसरा आहे की भाषेचे नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण, व्याकरण म्हणजे शब्दानुशासन आणि व्याकरण म्हणजे भाषा. तर यातलं आपल्याला काय अयोग्य विधान ओळखायचं आहे.
आता यात जर पाहिलं तर भाषेचे नियम म्हणजे व्याकरण हे वाक्य अतिशय बरोबर आहे, कारण की हे जे वाक्य आहे श्रीपाद भागवत यांनी काय म्हटलेलं आहे की यांनी काय म्हटलं होतं की भाषेचे व्यवहार ज्या नियमांनी ठरवले जाते ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे काय व्याकरण असं श्रीपाद भागवत यांनी सांगितलं होतं. दुसरं वाक्य आहे की भाषेचे नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण, हे सुद्धा वाक्य काय त्यांचंच आहे आणि हे सुद्धा वाक्य काय बरोबर आहे. व्याकरण म्हणजे शब्दानुशासन, व्याकरण म्हणजे शब्दानुशासन असं म्हटलेलं आहे, हे कोण म्हटलेलं आहे तर ते पतंजली यांनी म्हटलेलं आहे, हे सुद्धा वाक्य काय बरोबर आहे. तर यातलं जर पाहिलं तर यातलं जे ड वाक्य आहे व्याकरण म्हणजे भाषा, व्याकरण म्हणजे भाषा नाही होत, तर हे वाक्य काय अयोग्य आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते विधान ड आहे. पुढचा प्रश्न आहे तिसरा प्रश्न या प्रकरणातला, भाषेच्या बाबतीत योग्य विधाने ओळखा. आता यामध्ये सुद्धा आपल्याला काय विधानं ओळखायचे आहेत, तर तत्पूर्वी आपण हे विधानं बघूया. पहिलं विधान आहे की भाषा नदीच्या प्रवाहासारखी असते, भाषा ही नदीच्या प्रवाहासारखी असते. दुसरं विधान आहे ब विधान आहे की भाषेच्या प्रवासातही अनेक अनेक वळणे असतात. तिसरा प्रश्न आहे की भाषेत बदल होत जातात, भाषा ही स्थल कालानुरूप बदलत आहे. तर आपण या आता जर याचं जर स्पष्टीकरण बघितलं तर भाषा ही नदीच्या प्रवाहासारखी असते, बरोबर आहे, कारण की भाषेचा जो प्रवाह हा अखंड चालू असतो. नदी जशी वेगळ्या वेगवेगळ्या वळणाने, त्यामुळे इथं काय लिहिलं आहे भाषेच्या प्रवासातही अनेक वळणे असतात. तसंच नदीच्या प्रवाहात जसे वळणे असतात तसे काय भाषेच्या प्रवाहात सुद्धा काय वळणे असतात, भाषेत बदल होत जातात. आता आपण पाहत असेल की खानदेशला गेलं तर खानदेशी भाषा आहे, पुणे पुण्याकडे आले तर पुणेरी भाषा आहे, विदर्भाकडे गेले तर वऱ्हाडी भाषा आहे, धुळे नंदुरबारकडे गेले तर अहिराणी भाषा आहे, यवत गोंदियाकडे जर गेले तर गोंड भाषा आहे. त्यामुळे भाषेचं या प्रवाहात काय हे बदल होत चालतात किंवा भाषे भाषेत सुद्धा बदल होतात. जुन्या काळात संस्कृत भाषा बोलत होते, नंतर प्राकृत आली, प्राकृतची आता मराठी आली, आता हिंदी आली किंवा इंग्रजीचा प्रभाव वाढत आहे. म्हणजे असे भाषेचे बदल होतात आणि भाषा ही स्थल कालानुरूप बदलते. काळानुसार म्हणजे कसं जुन्या काळात संस्कृत बोलत होते, आता मराठी बोलतात, म्हणजे काळानुसार बदलते. स्थल म्हणजे वेगवेगळ्या, विदर्भात वेगळी, पश्चिम महाराष्ट्रात वेगळी किंवा कन्नडमध्ये वेगळी, तर अशी त्यामुळे हे जे विधान आहे हे सुद्धा विधान काय बरोबर आहे. आणि भाषा काय आहे, भाषेमध्ये जिवंतपणाचे टप्पे आहेत आणि भाषेचं काय विविध प्रदेशानुसार किंवा विविध ठिकाणानुसार काय ती बदलत चालते आणि याच्यामुळे काय भाषेचे व्याकरण काय हे असा विषय आहे. त्यामुळे या ठिकाणी जे ऑप्शन आहे ते आता ऑप्शन बघूया. आपल्याला ऑप्शन दिलेले अ व ब बरोबर, ब व क बरोबर, विधान अ आणि क बरोबर आणि इथं काय सर्व विधाने बरोबर. तर आपलं जे उत्तर आहे ते सर्व विधाने काय हे बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे की गद्य म्हणजेच, पुढचा प्रश्न आहे की गद्याप्रमाणे दुसरे भाषेचे महत्त्वपूर्ण अंग कोणते? आता यांचा प्रश्न आहे की गद्याप्रमाणेच दुसरे भाषेचे महत्त्वपूर्ण अंग कोणते? आता गद्य म्हणजे काय? गद्य म्हणजे म्हणजे हे जे आपण वाक्य लिहितो आपण यांना काय गद्य असे म्हणतात. भाषेचे दो भाषेचे किंवा शब्दाचे किंवा यांचे जे आहेत ते दोन प्रकार आहेत, एक गद्य असतो आणि एक पद्य असतो. म्हणजे एक एक गद्य म्हणजे सरळ लिहिलेलं असतं वाक्य असते किंवा एक कवितेद्वारे किंवा विशिष्ट लयाने म्हटलेलं काय वाक्य असते किंवा पद असते, त्यांना काय पद्य असे म्हणतात. त्याप्रमाणेच भाषेचं दु दुसरं महत्त्वपूर्ण अंग कोणतं? एक असते गद्य आणि दुसरं असते दुसरं वाक्य असते त्याचं पद्य. गद्याप्रमाणेच पद्यसुद्धा हे काय भाषेचं महत्त्वपूर्ण अंग आहे. पद्याच्या संदर्भात जर म्हटलं तर पद्यामध्ये काय येते? वृत्त येतात, अलंकार येतात, शब्दशक्ती येते, कवितेचे रसग्रहण येते, हे महत्त्वाचे की काय घटक येतात. आणि तसंच वाक्यप्रचार म्हणी सुद्धा हा काय त्यांचा एक महत्त्वाचा घटक आहे. गद्यामध्ये सुद्धा वेगवेगळे लिखाण, निबंध, वर्णविचार, शब्दविचार असे काय ह्या गोष्टी येत असतात. पुढचा प्रश्न आहे की भाषा हे विचार कर विचार व्यक्त करण्याची रिकामी जागा आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहित आहे की भाषा हे जे काय आहे विचार व्यक्त करण्याचे काय माध्यम आहे. आपले जे विचार आहेत ते आपण भाषेच्याद्वारे काय मा म्हणजे काय विचार करतो. उदाहरणार्थ आपण बोलतो, एकमेकाशी संवाद साधतो, हे काय विचार व्यक्त करण्याचे आपले काय साधन आहे. पुढचा प्रश्न आहे की भाषा ही असावी. भाषा ही कशी असावी? तर या ठिकाणी आहे की अशुद्ध असावी, म्हणजे म्हणजे हे उत्तर काय चुकलं आहे. भाषा ही चुकीची असावी हे उत्तर काय चुकलं आहे. भाषा ही अविकसित असावी हे उत्तर सुद्धा काय चुकलं आहे. भाषा ही कशी असावी? भाषा ही आदर्श असावी, अविकसित असू नये. भाषा ही कशी आदर्श असावी. पुढचा जो प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे सातवा की बोली भाषेला स्वतंत्र लिपी नसते व मोठ्या समूहाचा व्यवहार प्रमाण भाषेत चालतो. आता इथे दोन विधान दिलेले आहेत आणि यांनी विचारलं आपल्याला की पूर्ण विधान बरोबर आहे का, की पूर्ण विधान चूक आहे, की यातला जो पूर्वार्ध आहे इथपर्यंतचा तोच बरोबर आहे, की याचा फक्त उत्तरार्ध बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण एक एक जे आहे ते वाक्याचं विश्लेषण करूया. आता हे जर बघितलं तर आपण याचं पूर्वार्ध बघू. बोली भाषेला स्वतंत्र लिपी नसते हे विधान अतिशय बरोबर आहे, कारण की आता अहिराणी अहिराणी ही बोली भाषा आपल्याला माहित आहे, ही धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात किंवा बोलली जाते. या भाषेला काय बोली अशी लिपी नाही आहे. किंवा आपली कोरकू, भिल, गोंड हे जे लोक, कातकरी हे लोक जी भाषा बोलतात किंवा ह्या भाषा आहेत, या भाषेची लिपी नाही आहे. या सर्व भाषा या मराठीमधूनच लिहितात किंवा त्या फक्त बोलल्या जातात, त्या लिहिल्या जात नाहीत. आणि लिहिल्या तर त्या देवनागरी लिपीमध्ये जर आता आपल्या इकडे असल्यामुळे देवनागरी लिपीमध्ये त्या लिहिल्या जातात. त्यामुळे बोली भाषेला असली काही स्वतंत्र काही लिपी नाही.
व मोठ्या समूहाचा व्यवहार जे आहे ते प्रमाण भाषेत चालतो. आता मोठा जो समूह असतो त्यांचा व्यवहार कोणत्या भाषेत चालतो तर प्रमाण भाषेत चालतो. आता उदाहरणार्थ मराठी समाज म्हणजे मराठी जे आपण राहतो राज्य किंवा कन्नड, गुजराती, हे काय त्यांचा जो व्यवहार आहे ते प्रमाण भाषेत चालतो. आपली मराठी जी आहे ती प्रमाण भाषा आहे आणि आपल्या महाराष्ट्राची राजभाषासुद्धा कोणती मराठी आहे. त्यामुळे हे दोन्ही जे हे पूर्ण काय विधान काय बरोबर आहे. तर मित्रांनो हे फक्त प्रश्न सात प्रश्न होते याच्यात, तर आपण काही दोन तीन प्रश्न आहेत ते ॲड केलेले आहेत. आपण प्रत्येक वेळेस असेच जे प्रश्न आहेत ते आपण ॲड करत जाऊ किंवा एक्स्ट्रा घेत जाऊ. तर आता आपल्याला प्रश्न आला होता मागच्या परीक्षेत की व्याकरणाला शब्दानुशासन, व्याकरणाला शब्दानुशासन हे नाव कोणी दिलेले आहे. तर आपण मागे बघितलंच की व्याकरणाला शब्दानुशासन हे जे नाव आहे महर्षी पतन पतंजली यांनी दिलेलं आहे. आपल्याला महर्षी पतंजलीबद्दल जर माहिती पाहिजे तर ते थोर एक औषधशास्त्र किंवा निर्माता होते. त्यांनी काय पतंजली आहेत, त्यांचं आता बरेच प्रोडक्टसुद्धा आहेत, तर ते पतंजली होते. त्यांनी काय आयुर्वेदिक आयुर्वेदाबद्दल त्यांचं खूप सारं संशोधन किंवा त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे. कणाद जर म्हटलं तर कणाद यांनी काय अणूचा शोध लावलेला आहे. यांनी काय अणूला यांनी काय नाव दिलं होतं, परमाणू नाव दिलं होतं. हे सुद्धा थोर भारतीय शास्त्रज्ञ आहेत किंवा विद्वान आहेत. पुढचा प्रश्न आहे की शब्द कशाने बनतात. आता शब्द कशाने बनतात हे जर पाहिलं तर शब्द कशाने बनतात आपल्याला माहित आहे. शब्द वाक्याने बनतात का? नाही. शब्द व भाषेने बनतात का? तर नाही. शब्द अक्षराने बनतात का? तर शब्द जे आहेत ते वर्णांनी बनतात. शब्द कशाने बनतात? शब्द वर्णांनी बनतात. पुढचा प्रश्न आहे की वाक्य कशाने बनते? वाक्य हे शब्दांनी बनते. शब्द हे वर्णांनी बनतात आणि वाक्य हे कशांनी? शब्दांनी बनते. पुढचा प्रश्न आहे की भाषा कशाने बनते? भाषा जी आहे ती वाक्यांनी बनते. म्हणजे अगोदर वर्ण असतो, वर्णाने काय शब्द बनतो, शब्दांनी काय वाक्य बनते आणि वाक्यानं काय शेवटी भाषा बनते. अशा पद्धतीचा हा जो आहे तो सर्कल हे चालू आहे आणि भाषेनं काय संस्कृती बनते. त्यामुळे व्याकरणाचा अभ्यासात हा खूप अतिशय महत्त्वाचा आहे. तसंच लेखनाचा सुद्धा अभ्यास आहे. तर त्यामध्ये निबंध लेखन, पत्रलेखन, भाषांतर, सारांश लेखन, संवाद लेखन, मुलाखत अशा काही गोष्टी आहेत. त्यामुळे आता आपण जे आहे ते हा जो चॅप्टर आहे येथेच आपण संपूया. मित्रांनो, आता पण जर जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काही हरकत नाही, आपण आज सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि आपले जर काही सूचना असतील तर ते नक्की पाळल्या जातील. तर मित्रांनो, आता भेटूया पुढच्या विभागामध्ये किंवा पुढच्या चॅप्टरमध्ये, प्रकरण तीनमध्ये. प्रकरण तीन आहे वर्णविचार. वर्णविचारातील काही महत्त्वाचे मुद्दे आणि शेवटचे जे प्रश्न आहेत ते घेऊन उद्या भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.